गेले काही दिवस बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खानच्या लेकीच्या लग्नाची भरपूर चर्चा आहे. अभिनेता आमिर खानची लेक आयराचा सध्या शाही विवाह सोहळा राजस्थानच्या उदयपूरमध्ये पार पडतोय. तर मागच्या 3 ते 4 दिवसांपासून या सोहळ्याला सुरुवात झाली आहे. मेहंदी, संगीत असे कार्यक्रम आता उरकले आहेत. तर काल रात्री आयरा आणि नुपूर यांचा संगीत सोहळा पार पडलाय. विशेष म्हणजे आपल्या लाडक्या लेकीच्या लग्नात स्वतः आमिरनं गाणं गात या कार्यक्रमाला चार चांद लावले.
का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है।
फक्त आमिरच नाही तर आमिरची पूर्वाश्रमीची दुसरी पत्नी किरण रावनंही आयराच्या लग्नासाठी सुंदर असं गाणं गायलं.
Like birds of a feather, we stick together. God, I can't.
याशिवाय अभिनेत्री मिथिला पालकर, सिद्धार्थ मेनन यांचाही धमाल डान्स पाहायला मिळाला. दरम्यान मिथिला आणि सिद्धार्थ हे आयराचे अगदी जवळचे मित्रमैत्रीण आहेत. उदयपूरमध्ये एका 5 स्टार हॉटेलमध्ये हा शाही विवाह सोहळा पार पडतोय. सध्या या लग्न सोहळ्याचे बरेचसे फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा होत आहेत. तर आज 10 जानेवारी रोजी दोघंही लग्नबंधनात अडकणार आहेत. दरम्यान 3 जानेवारी रोजी या दोघांनीही मुंबईत नोंदणी पद्धतीने विवाह केला होता आणि त्यानंतर संपूर्ण खान आणि शिखरे कुटुंबीय राजस्थानसाठी रवाना झाले होते. तर मागचे बरेच दिवस हा सोहळा सुरू आहे. तर या शाही लग्नानंतर मुंबईत 13 जानेवारीला एक जंगी रिसेप्शन पार्टी होणार असल्याचंही सांगितलं जात आहे. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि सिनेविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.
Like birds of a feather, we stick together. God, I can't be torn apart from my God. का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है।